महाराष्ट्राच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आव्हान केलेलं आहे त्यांना की या समोर कोण मागास, सामाजिक मागासलेपण म्हणजे काय, आरक्षण देण्याच्या कसोट्या काय, पॅरामीटर्स काय, those are socially backward. त्या सोशली बॅकवर्ड असण्यामुळं
सोशल आणि एज्युकेशन.
अजिबात नाही. संविधानाला असं अपेक्षित आहे, 100 मार्काचं ज्यावेळी गुणांकन होतं त्यावेळी 50% गुण हे सोशली बॅकवर्डनेसला जातात. बाय बर्थ ज्यांच्या अनेक पिढ्यांनी सामाजिक मागासलेपण स्वीकारलं, ते सहन केलं मागच्या अनेक शेकडो वर्षामध्ये, बाय बर्थ बॅकवर्डनेस असतो. गरीब झाला म्हणून आम्ही मागास झालो सामाजिक, असं तुम्ही म्हणता का? तसं असं होतं का? असं नाही ना होत. मराठा समाजातला एखादं कुटुंब गरीब झालं म्हणून नाभिकाचा धंदा लावतं का, व्यवसाय लावतं? असं एखादं उदाहरण दाखवता मला तुम्ही? बाय बर्थ ज्यांच्या पिढ्याने इथली दुय्यम दुय्यम वागणूक सहन केली, सोसली, त्या माणसांसाठी बॅकवर्डनेस. सोशली बॅकवर्डनेसला 50% गुणांकन करावं लागतं. त्या 50% सोशल बॅकवर्डनेसमुळं त्या त्या कम्युनिटीमुळं मध्ये जन्म घेतल्यामुळं त्यांच्या शिक्षण आणि नोकऱ्यामधल्या एंट्री पॉईंटवर काय परिणाम झाला. 288 काय ते एकाही जागी उभे करणार नाहीत. माझं एक ऑब्झर्वेशन आहे. काय उभे करून कशाला उभे करते? कोण सोशल रिफॉर्मर आहेत का जरांगे? निवडणुका काही जातीच्या अस्मितेवरती महाराष्ट्राच्या निवडणुका लढल्या जातात का? काय चाललंय? काय प्रचाराचा अजेंडा असेल त्यांचा? आणि का ओबीसीनी मतदान करायचं? का आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये असलेल्या लोकांनी त्यांना मतदान करायचं? कोण आहे सोशल रिफॉर्मर? ज्याला गिव्ह अँड टेक रिस्पेक्ट या संविधानाचं मूलभूत तत्व माहिती नाही, जो माणूस छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर बसतो आणि माता भगिनींचा उद्धार करणारे शिवराळ भाषेत भाषणाची सुरुवात करतो, त्या माणसाला महाराष्ट्रानं निवडून द्यायचं? तो पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि ते सहन करायचं इतर लोकांनी. काय सांगताय तुम्ही? निवडणुका लढायच्या, 288 लढायच्या, भल्या भल्या लोकांना महाराष्ट्रामध्ये पक्ष काढले आणि पक्ष संपून गेले या महाराष्ट्रामध्ये. काय जरांगे? कोण आहे जरांगे? समाजशास्त्रज्ञ आहेत, कोण आहेत? ही जबाबदारी कुणाची?
नेते म्हणून तुमची सुद्धा.
हो, प्रश्नच नाही. ही जबाबदारी 288 आमदारांची नाही, ही जबाबदारी 48 खासदारांची नाही, ही जबाबदारी रुलिंग पार्टीच्या प्रमुखांची नाही महाराष्ट्रामधलं. आणि बरं, असा कोणता ओबीसीची अशी कुठली हिस्ट्री आहे की ज्यांनी हिंसक आंदोलन केलंय, व्यवस्था चॅलेंज केली, घरदारं जाळलेत ओबीसीनी? कुठल्या ओबीसी मधल्या कुठल्या जातीनं असं केलंय सांगू शकता मला? कोण आहे आज ह्या अशांतता निर्माण होण्यामागं आहे कोण? आणि मग तुम्हाला शांतता रॅली काढावी लागते आणि शांतता रॅलीमध्ये परत तुम्ही शाळा बंद ठेवता. काय चाललंय हे? असं असू शकतं का? कुठल्या तत्वात बसतो?
काय विषय आहे हे बघा, कायद्याच्या सभागृहामध्ये जे लोक गेली ना आतमध्ये, त्या लोकांना सामाजिक न्याय, कॉन्स्टिट्यूशन, आपण कुठल्या गोष्टीची शपथ घेतली, या महाराष्ट्रामधला या भारतामधला प्रत्येक नागरिकाला हक्क आहेत, अधिकार आहेत, कॉन्स्टिट्यूशनमध्ये काहीतरी सवलती आहेत. जी लोक सोशली हँडिकॅप्ड आहेत त्या लोकांना प्रमोट करण्यासाठी OBC, VJNT, SC, ST असं प्रावधान करून ठेवलेलं आहे. या गोष्टींचा ज्या लोकप्रतिनिधींना अभ्यास नाही ना, त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार आहे तुम्ही? मी लोकप्रतिनिधींबद्दल बोललो, पण ज्या जरांगे साहेबांना आरक्षण म्हणजे काय, आरक्षण का दिलं जातं, मी आता परत सांगतो तुम्हाला, ह्याचं काहीच सोयसतक नाही ना, काहीच संबंध नाही ना. एका 37 मिनिटाच्या भाषणामध्ये ते 38 ते 40 वेळा आम्ही क्षत्रिय मराठे आहोत, आम्ही 96 कुळी आहोत, जात अस्मिता आणि अभिमान एका बाजूला बाळगायचा आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं आम्हाला मागासवर्गीयांच्या आरक्षणामधनं आरक्षण द्या. आरक्षण गरिबी हटवचा किंवा आर्थिक उन्नती करण्याचा प्रोग्राम नाही. आरक्षण या भारताच्या लोकशाहीमधले आम्ही नागरिक आहोत आणि सगळ्यांना समान वागणूक आणि आम्ही सुद्धा नागरिक म्हणून सन्मानानं, इज्जतीनं, हक्कानं, अधिकारानं जगण्याची आम्हाला ती विन विन सिच्युएशनसाठी रिझर्वेशन पॉलिसी. सांगितलं कोणी तुम्हाला की आर्थिक उन्नतीसाठी पॉलिसी? मग हे जर कोणाला माहित नसेल तर त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे तुम्ही? ते म्हणणार त्यांना नाही तर आम्हाला नाही, आम्हाला द्या नाही तर कुणालाच नाही, असंच बोलणार आहेत ना. मग मंडल आयोगच चॅलेंज करतो, मंडल आयोगच घालवून दाखवतो. तर त्याला मंडल आयोग म्हणजे काय, कधी इम्प्लिमेंट झाला माहिती नाही. ते म्हणतात 70 वर्ष झाले हे आमचे खात आहेत, 70 वर्ष झाले. मंडल आयोग 94ला इम्प्लिमेंट झाला आणि 70 वर्षाची भाषा बोलतात. बरं, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी या महाराष्ट्रामध्ये बजेटरी तरतूद, तुम्ही जबाबदार अवेअरनेस असणारी मंडळी आहात, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये 0.5%, 0.4%, 0.3% एवढी बजेटरी तरतूद झालेली आहे आजपर्यंत. क्वांटम किती आहे? 50 ते 60% दरम्यान. आणि ती तरतूद कशासाठी परत एकदा सांगतो, ती तरतूद आश्रमशाळांची अनुदानं, ती तरतूद कशाची आहे? मुलींची शिष्यवृत्ती, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती. आज 78-80 वर्षे पूर्ण झालेत, एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसीच्या मुला मुलींसाठी, VJNTच्या मुला मुलींसाठी वसतिगृह नाही. काय खाल्ला सर ओबीसीनी? काय खाल्ला सर ओबीसी? 1% बजेटरी तरतूद तुम्ही करू शकत नाही. अहो, धनगर आरक्षण तर डोंगरा पल्याडची गोष्ट आहे. 4 पिढ्या धनगरांच्या ती मागणी करून करून गेलेले. आता ताटातलं 3.5% रिझर्वेशन 27% धनगर कम्युनिटी घेते.
मग आता ताटातलं वाचवायचं का डोंगरा पल्याड गोष्ट आहे जिचा आकार गोल आहे, त्रिकोण आहे, काटकोनी आहे, चौकोनी आहे आणि कधी होणार आहे आणि होणार आहे का याचं काहीच माहिती नाही. सरकारचं धोरण आहे. आता मी कसं सांगणार, मी काय परत हे बघा 30चा रिपोर्ट आला.
तुम्ही आयोगावरती
हे बघा, जिथं आयोग निर्माण होतो ना तिथं त्या शासनाचा टाइमपास हे धोरण असतं त्याच्यामागे. आयोग नाही, समित्या, ज्या समिती नेमली, उपसमिती नेमली, ह्या त्याच्याकडे दिलंय, टाइमपासचं धोरण असतं. पण राज्य सरकारच्या स्टेट बॅकवर्ड कमिशनची जोपर्यंत शिफारस जात नाही, जोपर्यंत त्याचं परिशीलन होत नाही, जोपर्यंत त्याचं क्रिटिसाइज होत नाही, तोपर्यंत केंद्राला कोण शिफारस करणार आहे? राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला हे अधिकार नाही. इथल्या आम्ही आता मागच्या एक 15 दिवसापूर्वी 7 ते 8 कम्युनिटींचं जे इरेग्युलरेशन झालं होतं, बी वर्गातल्या सी वर्गात आल्या होत्या, सी वर्गातल्या नामसाधर्म्यामुळं आणि कुठल्या मिस्टेकमुळं बी वर्गात गेले होते. ठेलारी समाज उदाहरणार्थ बी प्रवर्गात गेला होता, जो धनगर कम्युनिटीची एक उपजात आहे, त्यांना आम्ही सी प्रवर्गात परत घेतलं. मी काम केलं त्याच्यावर, जबाबदारीनं सांगतोय. खरं तर हे क्रेडिट वगैरे घेण्याचा हा विषय नाही, पण न्यायाचा विषय आहे. ते आम्ही कामं केलेले आहेत. स्टेट बॅकवर्ड कमिशनचा रिपोर्टशिवाय ना ना सेंट्रल बॅकवर्ड कमिशन त्यावरती डिसिजन घेऊ शकतं, ना कुठलं न्यायालय घेऊ शकतं. तर मग राज्याच्या हातात नाही. आणि काही केंद्रीय सूचीतले विषय असतात, काही राज्य सूचीतले विषय असतात आणि ज्याचे त्याचे अधिकार डायल्यूट केलेले आहेत. पॉलिटिकल लोकांना काही माहीत नसतं, काहीही बोलतात ते. की महाराष्ट्रामधला OBC हा निश्चित ऑर्गनाईज होईल. तरुण वर्ग शिकतोय, तरुणांना या गोष्टी कळतायत. आम्ही
ऑर्गनाईज होण्यापेक्षा इलेक्शनमध्ये उभं
दाखवणार ना, प्रश्नच नाही.
ओबीसी धार्मिक आंदोलनाकडे कल जास्त आहे.
कॅन्डिडेट. हा हा.
नाही, हे बघा, OBC मध्ये विजयंती आहे.
म्हणजे धार्मिक आलं की सगळं संघटित होऊन जातं.
ऐका, OBC मध्ये बलुता अलुता आहे. ग्रामदैवतामध्ये OBC बघा, SC ST मध्ये फक्त रिझर्वेशन बाबासाहेबांनी देऊन थांबले नाही, त्यांना एक ऑप्शन पण दिला, धर्माचा ऑप्शन दिला, वागण्याचा ऑप्शन दिला, जुन्या रूढी परंपरा फेकून देण्याचा. एवढा प्रभावशाली माणूस, त्या माणसानं SC ST मध्ये प्रचंड मोठ्या, पण OBCचं परिशीलन 94 पासून सुरू झालं हो. बाबासाहेबांनी या
जेव्हा मंडलचं आंदोलन चालू होतं तेव्हा कारसेवक म्हणून ओबीसी चाललं.
गेले ना एका बाजूला मंडल यात्रा, मंडल न्याय हक्काचं मंडल इम्प्लिमेंट होत होता, त्याचवेळी आमच्या OBC कडून कमंडल यात्रा काढली जात होती. ज्या गोसावी नावाच्या तरुणानं स्वतःला पेटवून घेतलं, तो जळाला, तो OBC होता. याच्यापेक्षा अजून काय वास्तव तुम्हाला सांगू? OBCला कळालं असतं तर OBC आज महाराष्ट्राच्या कायद्या, महाराष्ट्रावरती त्याचं राज्य असतं. ज्या पद्धतीनं UPला एक OBC गेल्यानंतर दुसरा येतो, बिहारला येतो, आमच्या तमिळनाडूमध्ये येतो. कुणी सांगितलं महाराष्ट्रामध्ये कोणाची मक्तेदारी आहे म्हणून? 50 ते 60% जास्त OBC आणि SC STची संख्या आहे. कुठली भाषा बोलतायत हे?
हे छत्रपती शिवरायांच्या रयतेचं राज्य आहे. प्रत्येक ठिकाणी आमदार खासदार आमचे निवडून आले म्हणजे आम्ही 60% आहोत. हा लावला कोणी शोध या महाराष्ट्रात? कुठला मतदारसंघ आहे 60% पॉप्युलेशन आहे? त्यांनी सांगावं मला. कुठल्याही माणसाने, जरांगेने सांगावं नाही, सुक्रेने सांगावं नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगावं नाही, तर अजून कुठल्या माणसाने येऊन सांगावं.
पण रिझल्ट दिसत आहेत मराठवाड्यातले 8च्या 8 खासदार मराठा आहेत.
रिझल्ट मग तेच सांगतोय की रुरल कम्युनिटी शेकडो वर्षापासून ज्यांनी इथं राज्य केलं छत्रपती शिवरायांच्या अगोदरपासून, कसं काय प्रभाव क्षेत्र सोडतील ते? EWS कशासाठी आले?
हो ना, मग जे आरक्षण दिलं होतं ना इतर मागासवर्गीयांना.
मग सांगतो ना, EWS कशासाठी आले? गरिबाचीच भाषा आहे ना त्यात. आणि घटना दुरुस्ती करून दिले, का नकोय तुम्हाला EWS? आणि का या सामाजिक मागासांच्या यादीत यायचंय?
नाही
94ला इम्प्लिमेंट झाला ना मंडल आयोग, 2024ला शोध लागला का? परग्रहावर गेली होती का इथे सगळे लोक?
नाही नाही, परग्रहावर जाण्याचा मुद्दा नाहीये.
अरे एक मिनिट, एक let me complete.
हा,
मला सांगा, या महाराष्ट्रातला विजेला कळतं, भटक्यांना कळतं आपण OBC मध्ये आहोत, बलुत्या आलू त्याला कळतं, जो डिप्रेस्ड आहे, जो गावकसाच्या बाहेर आहे, ज्याला दुय्यम त्याला कळतं आपण OBC मध्ये आहोत. आणि मराठा कम्युनिटीतल्या लोकांना तेवढं 24 साल उजाडावं लागलं.
नाही, पण ऑलरेडी घेतायत ना, विदर्भातले घेतायत, कोकणातले घेतायत, पश्चिम महाराष्ट्रातले घेतायत.
अहो तो कुणबी डिफरंट साहेब, ऐका, हे
ते 54 लाख जे म्हणतात
ओबीसी मध्ये ऑलरेडी विदर्भातल्या नोंदी आहे.
बघा, मी काल कुणब्याच्या बघा देतो ना उत्तर, त्याचंही देतो. जो आमच्या कोकणामधला कुणबी आहे, ज्याला कुणबावा करावा लागला, त्याच्या नावावर आजही जमीन नाही. ज्याला फक्त लंगोटी नेसता आली, ज्या कुणब्यांच्या घरामधल्या माता भगिनींना घोळदार साडी सुद्धा नेसायची परवानगी या व्यवस्थेत. कोण कुणबी? रत्नागिरीच्या उत्तरेचा कुणबी. कोण कुणबी? कुलाबा जिल्ह्याच्या साऊथचा कुणबी. त्याच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय. आता मोठेच्या मोठे मार्ग जात आहेत. वतनदारांच्या नावावरती तिथल्या जमिनीचा मोबदला त्यांना मिळतो. खोती, खोताचं कुळ, खोताचं बटीक. ND Patil म्हणायचे, लग्न ठरवायची वेळ आली की आम्ही 96 कुळे असतो, आणि फायदा घ्यायची वेळ आली की आम्ही सामाजिक मागास असतो. म्हणजे आंदोलनामध्ये अरे तुम्ही फुले शाहू आंबेडकरांची प्रतिमा वापरत नाही, बरोबर? ज्यांनी सामाजिक न्यायाचं रिझर्वेशनचं धोरण राबवलं, 56 मोर्चे काढले, एका मोर्चामध्ये फक्त शाहू महाराजांची प्रतिमा वापरली. काय तुम्हाला नैतिक अधिकार आहे? एका मोर्चात कोल्हापूरच्या आणि बाकीच्या 55 मोर्चामध्ये महाराजांची, शाहू महाराजांची प्रतिमा तुम्हाला दिसली नाही. हे बघा, त्यांनी ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात उघड भूमिका घेतली, मी त्यांच्या भूमिकेचं स्वागत. पहिली गोष्ट की महाराष्ट्रामध्ये एक तरी पक्ष असा आहे, आता त्याचा रिझल्ट किती आहे काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण एक तरी पक्ष असा आहे की तो ओबीसीच्या बाजूने उभा राहिला
पण 3 महिन्यापूर्वी त्यांची भूमिका काय होती?
असेल ना. परिवर्तन होऊ शकतं, होऊ शकतं परिवर्तन. मीच उपोषणाला बसलो तर मलाच भेटायला आले आणि अर्लियर आले, सगळ्यात पहिल्यांदा बाळासाहेब आले.
त्यांच्या ओबीसी
राजकीय आरक्षण पण मागतो म्हणून.
संपलंय. विधानसभेनंतर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, भीती काय वाटायचा संबंध आहे? झाले ना, गेली 3 वर्ष झाले हिअरिंग होत नाही महाराष्ट्रामध्ये. गेल्या 3 वर्षापासून लोकल बॉडीच्या निवडणुका होत नाहीत, संपलंय.
पण हे मराठा आरक्षण राजकीय आरक्षण जाईल भीती वाटते.
आता बांठिया समिती आली, त्या बांठिया समितीनं कुठलाही सर्वे न करता आडनावं बघून 52% 40% आणली ओबीसीची संख्या.
1931च्या सेन्ससमध्ये इंग्रजांनी साता समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांनी 52% ओबीसी म्हणून सांगितलं. त्यावेळी आमच्या भटक्यांच्या नोंदी नव्हत्या, भटका कुठल्या गावात स्थिर नव्हता, तरी 52% होते. आणि आत्ता काय शोध लावलाय त्या बांटियांनी, तो 40%वर आणलाय त्यांनी. ठाणे जिल्ह्यात म्हणे 20% ओबीसी.
तुम्हाला वाटतं का?
अहो कायद्या, हे बघा, जरी तुम्ही सर्टिफिकेट दिलं तरी शेवटी त्याचं स्क्रुटिनी करण्याची पण एक स्वायत्त व्यवस्था आहे.
व्हेरिफिकेशन
व्हेरिफिकेशन आहे, व्हेरिफिकेशन आहे, व्हेरिफिकेशनला जाऊ समोर. अर्लियर करेक्शन, मराठा नावाच्या पुढं कुल यायचं किंवा मराठा नावानंतर कुल यायचं, जिथं स्पेस असेल तिथं पेननं लिहायचं, हँडरायटिंग डिफरंट, कळत नाही का स्क्रुटिनी करणाऱ्या लोकांना? अहो फसवतायत लोकांना. आम्ही एवढी ओबीसी VJNTच्या बाजूने एवढी तळतळ करतोय, जे पोरं ज्या पोरांच्या डोक्यामध्ये जे काही गोष्टी सांगितल्या त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्याबद्दल आम्हाला संवेदनशीलता नाही का? वाईट वाटत नाही का आम्हाला? पण चुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, हे कुठलाही पुढारी या महाराष्ट्रामधला सांगत नाही, याचं वाईट वाटतं याला. आरक्षणाचा बटवारा सांग. आता या देशामध्ये आरक्षणाच्या बाहेर कोणीही नाही. काय म्हटलं मी? आता या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आरक्षणाच्या बाहेर कुणीही नाही, सगळे आरक्षणात आहे.
सगळे आरक्षण.
आम्ही जर गरिबाची भाषा बोलत असू, आम्ही गरीब झालो आहोत असं म्हणत असाल, का EWS घेत नाहीत? मला तेच कळलेलं नाही. अरे घटनेमध्ये अमेंडमेंट केली ना, घटना दुरुस्ती केली, मग का बरं का कुडमुड्या जोशाच्या, पारद्याच्या, मेंढपाळाच्या,
सरपंच होता ते.
बलुत्याच्या पंक्तीत बसून का पाहिजे? मला या प्रश्नाचं उत्तर नाही. तमिळनाडू अपवाद वगळता या देशामध्ये कुठंही 50%च्या पुढं, अरे गुणवंत कुठं जाणार? ओपन टू ऑल कुठं जाणार?
मग हे जे काही आंदोलन चालू आहे हे तुम्हाला कुठे फरक आहे?
अहो हे फारस आहे, निवडणुका काढून घेतल्या जातात, निवडणूक पोलरायझेशन करायचं, लोकांना एकत्रित करायचं, माती भडकवायची, सत्ता पलटवून टाकायची, आणि पुरोगामी नेत्यांकडून ह्या गोष्टी होत आहेत, याचं दुर्दैव आहे. पवार साहेबांना आम्ही पुरोगामी नेता म्हणतो. आम्ही निवडणुका जिंकण्याचं व्याकरण यांनी आत्मसात केलं या महाराष्ट्रातल्या सगळ्या वतनदारांनी. या 18 पगड जातींचं अंतःकरण यांना कधी समजलं असतं तर या देशाच्या तख्तावरती महाराष्ट्रानं 3-4 वेळा पंतप्रधान दिला असता. जबाबदारीने बोलतोय, फेक टाकायचं म्हणून टाकत नाही. काय कळलं हो यांना 18 पगड जाती महाराष्ट्रातल्या आहेत का यांच्या मागं? 10-15च्या पुढे कधी खासदार निवडून आणू शकत नाही. घ्या ना पुरोगामी भूमिका. काय आमच्या राव या सगळ्या भटक्यांच्या ओबीसींच्या मध्ये असं स्ट्रगल करताय? जावा ना, गुजरात आहे तिकडं, UP आहे, बिहार आहे, जावा ना दिल्लीच्या तख्तावरती कधीतरी फडकवा झेंडा महाराष्ट्राचा. कुठे एनर्जी वाया घालवताय? कुठं तरुणांना वेगळं वाम मार्गाला लावताय तुम्ही? जी गोष्ट कधीच होणार नाही, जी ॲज पर कॉन्स्टिट्यूशन नाही, जी ॲज पर लॉ नाही, त्या गोष्टीचं तुम्ही, अरे गायकवाड आयोगाचा रिपोर्ट नाकारला जातो, अनेक समितीचा रिपोर्ट नाकारला जातो.
राष्ट्रीय मागासवर्ग आयोग तुम्हाला नाकारतं. औरंगाबाद तत्कालीन 2003चं औरंगाबाद खंडपीठ तुम्हाला तुमचं कुणबी आणि मराठा म्हणजे एक आहेत असं म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा. मारला पल्ले जज सगळे सांगतायत तुम्हाला, सगळे केस लॉ आहे तिथं. सर्वोच्च न्यायालयाचं 650 पानाचं जजमेंट आहे. त्यामध्ये ती सुप्रीम कोर्ट म्हणतोय, अरे विधानसभेमध्ये तुम्ही एवढे आहात, मुख्यमंत्री पदावर तुम्ही एवढे आहात, 200 कारखान्यापैकी तुमची मालकी एवढी आहे, त्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही एवढे आहात, जमिनीच्या या महाराष्ट्रातल्या उपजाऊ जमिनी तुमच्या मालकीच्या आहेत, नदीकाठाची उपजाऊ जमीन तुमच्या मालकीची आहे, ज्या ओबीसीला, ज्या बलुत्याला, ज्या आलुत्याला, ज्या भटक्या विमुक्ताला एक गुंठा जागा नाही इथल्या व्यवस्थेमध्ये, त्यांच्या यादीमध्ये जाऊन तुम्हाला सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करायचं आहे. कसं प्रूव्ह करणार? कुठला पॅरामीटर, कुठली फुटपट्टी आणायची यांचं सामाजिक मागासलेपण मोजायसाठी? काही चाललंय. आम्ही ओबीसी ऑर्गनायझड होणार, आम्ही सत्तेत जाणार, आम्ही पण बजेट ठरवणार. 1% बजेट आम्हाला मिळतं, 60% लोकांच्या सामाजिक नाही.
तुम्ही पण उमेदवार उभे करणार.
उमेदवारापेक्षा आम्ही रिझल्ट ओरिएंटेड ओबीसीच्या लोकांना मतदान करण्यासाठी उद्युक्त करू. जो पक्ष सर्वात जास्त ओबीसींना संधी देईल. आता शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे हा, परत तुम्ही म्हणसाल उमेदवार उभे केले बघा किती मतं पडले. उचतच राहिलं पाहिजे, पॉलिसी राबवतच राहिली पाहिजे. कधी नव्हे तो कधीतरी जागा तरी व्हायला लागला, एकत्र तरी यायला लागलाय. आम्हाला शॉर्ट टर्म
उमेदवार न देता पाठिंबा द्याल.
नाही, जो पक्ष आमच्या लोकांना संधी जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून देईल त्या त्या माणसांना आम्ही पहिल्यांदा ओबीसीला मतदान करायला सांगू, दुसऱ्यांदा SC STला मतदान करायला सांगू. गरज नाही आम्हाला आमच्या बाजूने कोणी न बोलणाऱ्या माणसांची आणि पक्षांची आणि कुठल्या नेत्याची. आणि हे आम्ही सांगू.
संबंधित
हे जजमेंट कॉन्स्टिट्यूशनच्या बेसिक तत्वाच्या विरोधामध्ये आहे. मी खूप छोटा माणूस आहे, लार्जर बेंचच्या स्टेटमेंटच्या विरोध, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट माझ्यावर झाला तरी चालेल.
नाही, पण मला एक सांगा, ऐका ना, एखादा विद्यापीठात प्राध्यापक आहे, त्याला 2.5 लाख रुपये पगार आहे, त्याची पत्नी विद्यापीठात प्राध्यापक आहे, तिलाही 2.5 लाख रुपये पगार आहे.
सांगतो ना,
ते तुम्ही अंत्योदयाचं स्वप्न कसं करता?
नाही होणार तसं. तसं तुम्ही म्हणताय ते चुकीचं नॅरेटिव्ह आहे माझं पुस्तक.
गरीबच राहील का?
आता अजून माझं कंप्लीट झालेलं नाही, अजून कंप्लीट झालेलं नाही. बघा, समाजशास्त्र असं सांगतं की ज्यावेळी एका कुटुंबामधल्या 3 पिढ्या एज्युकेशनच्या फ्लोमध्ये येतात त्याच वेळी त्याचं सिव्हिलायझेशन. पहिली गोष्ट, 1000 वर्षाचा स्पॅन एका बाजूला आहे सोशल डिस्क्रिमिनेशनचा, आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 70-80 वर्षाचा एक स्पॅन एका बाजूला. बरं, क्लासिफिकेशन करायचं, मग 70 वर्षामध्ये काही कुटुंबच फायदा घेत आहेत असं तुमचा म्हणजे इथल्या व्यवस्थेचं ऑब्झर्वेशन आहे.
कसं श्रीमंताकडेच सगळ्या काही गोष्टी जातात.
सांगतो ना, सांगतो ना, सांगतो सांगतो ना, सांगतो. तुम्ही लोकसभेमध्ये रिपीट अगेन अँड अगेन, आजा गेला की मुलगा येतो, मुलगा गेला की नातू येतो, कारखानदाराचा आला की पुढचा येतो, पुढचा आला की पुढचा येतो.
ठीक आहे, ओके, ते सोडून देऊ आपण बाजूला. पण ज्यांना शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्समध्ये आपण ज्यांना प्रतिनिधित्व दिलंय, आता एक मुलगा, एक माणूस प्राध्यापक झालाय आणि त्याच्या पुढच्या पिढीला मिळालं नाही पाहिजे असं म्हणतात. त्याचा पुढच्या पिढीमधला त्यांचा पुढचा जो पाल्य असेल तेच UPSCची परीक्षा देऊ शकतं. इथं जो खाली ह्याचं काम करतोय, शेतमजुराचं काम करतोय एखाद्या SC मधला प्रवर्गामधला माणूस, त्या माणसाला अजून एक चांगली स्टँडर्ड शाळेमध्ये सुद्धा प्रवेश, जो स्लम्समध्ये राहतोय. मग तुम्ही अशा पद्धतीचं धोरण राबवलं का की सर्वांना समान शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आणि सगळ्या लोकांना एकदम फ्लोमध्ये घेऊन तुम्ही पुढे चाललेले आहात? ज्या SC मधल्या ज्या काही 10 कुटुंबांनी त्यांच्या कुठल्या गोष्टीमुळे त्या 10% लोकांना एक प्रतिनिधित्वाची किंवा पुढे येण्याची संधी रिझर्वेशनची मिळाली, म्हणजे आता त्यांना तुम्ही कट करून टाकणार आणि उरलेल्या 90कडे म्हणजे दर 4-5 वर्षाला 10% पुढे घेत राहणार आणि एक दिवस ते संपवून टाकणार, असं त्याचा अर्थ आहे का?
नसेल
Schedule caste, schedule tribes, OBC, VJNT रिझर्वेशनचा अर्थ आर्थिक उन्नती नाही. हे संविधानाचं सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणे. सामाजिक न्याय हा रिझर्वेशन पॉलिसीच्या पाठीमागं मूलभूत तत्व आहे रिझर्वेशनचं. अरे तुम्ही यांच्यावर काय येताय?
घटना बदलू शकता.
तुम्ही लोकशाहीमधल्या प्रतिनिधित्वावर तुम्ही बोलत नाही, तुम्ही कारखानदारी प्रतिनिधित्व करणाऱ्या त्याच्यावर तुम्ही बोलत नाही, प्रॉपर्टी करणाऱ्या प्रत्येक तालुक्याला हजारो कोटीची प्रॉपर्टी केंद्रित करणाऱ्या लिडरशिप विषयी तुम्ही बोलत नाही. तुम्ही लॉ आणि
म्हणजे
ज्युडिशरीमध्ये जजचाच मुलगा पडो जज असतो, काही ठराविकच लोक त्या लॉ ज्युडिशरीमध्ये सुप्रीम कोर्टाचे जज आणि हायकोर्टाचे जज आहेत, त्यावर तुम्ही बोलत नाही. विषय असा आहे की SC, ST, OBC reservation म्हणजे एखाद्या कुटुंबाला फायदा मिळाला म्हणजे पुढच्या कुटुंबाचा फायदा काढून घ्या, यासाठी रिझर्वेशन नाहीये.
नाही, ओबीसी मध्ये तर ते आर्थिक निकष आहेच ना.
आहेच, पण तिकडं पण कॅब लावा म्हणून सांगितलंय, त्यांना लावूच शकत नाही ते.
VJNT मध्ये फक्त SC ST सोडले तर नाही.
जे काय जे जजमेंट आलेलं आहे ना ते चॅलेंज होईल आणि ते अजिबात मला तर त्यामध्ये काही दम वाटत नाही.
सरकार आहे त्याला.
अहो सरकार, बघा हे बघा हे बघा हे बघा, एक सांगतो, एका वाक्यात उत्तर देतो तुम्हाला, तुम्ही सुज्ञ माणसं आहात, एकाच वाक्यात उत्तर देतो. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आर्थिक नियोजन हजारो लाखो करोडोंचे झाले, आर्थिक नियोजन, पण सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी जे नियोजन व्हायला पाहिजे, जो प्रेफरन्स मिळायला पाहिजे, जे बजेट मिळायला पाहिजे, नाही ना झालं. काय मागतोय हो? राशन नका देऊ तुम्ही आम्हाला, आम्ही काय उपाशी मरतोय का? तुम्ही आम्हाला दर्जेदार शिक्षण, समान शिक्षण द्या. कशाला पाहिजे रिझर्वेशन कुणाला? गरीबाचा मुलगा, उस्तोड्याचाही मुलगा, स्लम्समध्ये राहणाराही मुलगा, कंपल्शन करायचं प्रत्येकाला समान दर्जाचा सिलेबस, समान दर्जाचं एज्युकेशन, त्याला कंपल्सरी करा, त्याला एज्युकेशनमध्ये आणा. कोणाचा कटऑफ आहे एज्युकेशनमधला? कोण आजही गळतीचं प्रमाण कुणाचं आहे? आजही या देशामधल्या 10 ते 12%च मुली हायर एज्युकेशनला जातात.
मग बाकीचा हा क्वांटम कोणाचा आहे? आणि जर देश विकलांग असेल, देशामधल्या सगळ्या लोकांचा जर प्रभाव आणि जर त्यांचं जर त्या देशाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये ते येणार नसतील, कुठल्या महासत्तेची स्वप्न बघताय तुम्ही? एवढा एवढा क्राऊड, 70 ते 80% क्राऊड या सगळ्या व्यवस्थेच्या आणि सगळ्या विकासाच्या प्रक्रियेच्या बाहेर आहे. त्याला तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही, तुम्ही त्याला कायदेशीर प्रोटेक्शन देऊ शकत नाही, नोकऱ्यांना प्रोटेक्शन देऊ शकत नाही. खाऊच्या खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, राहिलेत कुठं नोकऱ्या? आणि जरांगे आधी आरक्षण देऊन कुठं नोकऱ्या लावणार आहेत या लोकांना? हा काय काही म्हणजे या लोकांचं काउन्सिलिंग होण्याची अपेक्षा आहे. काउन्सिलिंग जगामध्ये 119 देशामध्ये रिझर्वेशनची पॉलिसी, आपल्या अगोदर अमेरिकेमध्ये रिझर्वेशन पॉलिसी, आत्ता जो बायडनला त्या जॉर्ज फ्लॉइडच्या हत्या झाल्यानंतर जगानं बघितलं ते उदाहरण. 3 वर्षाच्या मुलीसमोर ते जॉर्ज फ्लॉइड आपले जो बायडन गुडघ्यावर बसतात आणि अमेरिकेची माफी मागतात, निग्रोंची माफी मागतात की आम्ही सुपर पॉवर असून सुद्धा आजही आम्ही निग्रोंना मानवतेची वागणूक देऊ शकलो नाही. मग अमेरिकेची ती परिस्थिती असेल तर सामाजिक उतरंडीमध्ये जखडलेल्या भारताची काय परिस्थिती असेल? तुम्ही सगळी माणसं सुज्ञ आहात म्हणून या गोष्टी बोलाव्या लागतात.